तर मित्रांनो, आज आपण आई श्री कालिका देवी मंदिर या ठिकाणी जाणार आहे आणि तुम्ही बघू शकता, या मंदिराला जाण्यासाठी इथे अशी शिडींची पायवाट आहे. खूप छान असं या मंदिराचं वातावरण आहे. मंदिरामध्ये जाण्यासाठी इथे ही अशी शिडींची पायवाट आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे श्री कालिका आई देवी मंदिर तुम्ही बघू शकता. खूप छान असं या मंदिराचं सुशोभीकरणाचं काम केलेलं आहे. श्री आई कालिकाई प्रसन्न. तुम्ही बघू शकता, खूप छान असं हे मंदिराचं बांधकाम केलेलं आहे.